नमस्कार, लोकपत्र इंटरनेट न्यूज चॅनलमध्ये मी विद्या काळुंके आपलं स्वागत करते. बघूयात आजच्या शहरातील घडामोडी. औरंगाबाद शहर येथील प्रसिद्ध बलवंत वाचनालय येथे पुण्याचे अक्षधारा बुक गॅलरी यांच्या वतीने पुस्तकाचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले होते. या पुस्तक प्रदर्शनाला वाचकांचाही चांगला प्रतिसाद मिळाला.
बळवंत वाचनालय हे औरंगाबाद शहरातील प्रसिद्ध वाचनालय म्हणून ओळखले जाते. या वाचनालयात नेहमीच अनेक पुस्तक प्रदर्शने भरविण्यात येतात. या निमित्ताने वाचकांना नवीन पुस्तकांची ओळख होते. या प्रदर्शनामध्ये वाचकांना काही प्रमाणात पुस्तकाच्या दरात सूट देण्यात येते. याचा फायदा वाचकांना होतो.
आता यांनी हे जे प्रदर्शन इथं भरवले पुस्तकांचं, हे खरं तर चांगल्या वाचकांसाठी खूप आवश्यक असं आहे आणि यामधून ज्ञानही मिळतं आणि मनोरंजनात्मक पुस्तकं आहेत आणि ऐतिहासिक पुस्तकं आहेत. तसंच जादूचंसुद्धा इथं लहान मुलांसाठी एक खूप सुंदर पुस्तक त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर लहान मुलांसाठी करमणुकीचे म्हणजे खेळाचे किंवा कुठल्याही कलेचे पुस्तकंसुद्धा यांनी उपलब्ध करून दिले आहेत. तसेच वरिष्ठ वाचकांसाठी ऐतिहासिक पुस्तकंसुद्धा इथं वा उपलब्ध करून दिलेले आहेत आणि कादंबऱ्या आहेत, काही आपण प्रगती कशी करावी, व्यक्तिमत्व विकासाचे सुद्धा काही पुस्तकं उपलब्ध झालेले आहेत. एकंदरीत मला असं वाटतं की सर्व वाचकांचा मनाचा विचार करून त्यांनी इथं पुस्तकांची उपलब्धी जी करून दिलेली आहे त्याबद्दल त्याबद्दल खरोखरच त्यांचे आभार मानावेत असं प्र पुस्तक प्रदर्शन त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि हे मला असं वाटतं की मी या प्रदर्शनाला आतापर्यंत तीन वेळेस भेट दिली, तर खूप चांगली पुस्तकं उपलब्ध झाली.
अक्षधारा ही संस्था पुण्याची आहे आणि दरवर्षी ते औरंगाबादला आम्ही प्रदर्शन भरवत असतो. यावर्षी चार एप्रिल ते तीस मेपर्यंत इथे प्रदर्शन चालू ठेवण्यात आलेलं आहे आणि वाचकांचा पण तसा चांगला प्रतिसाद आहे पुस्तकांना. आणि पुस्तकांचं डिस्काउंट आहे शंभरच्या पुढे दहा टक्के, हजारच्या पुढे पंधरा टक्के, असं वेगवेगळं डिस्काउंट आहे. आणि बालसाहित्याला तीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट आम्ही दिलेलं
कोणत्या पुस्तकाला जास्त मागणी आहे लोकांकडनं?
आहे. श्यामची आई आहे मुलांच्या पुस्तकांना, श्यामची आई, इतर मृत्युंजय आहे, श्रीमान शा
तर किती प्रकारचे पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत?
ते भरपूर प्रकारची पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या विषयाची पुस्तकं आहेत. धार्मिक आहे, विज्ञान आहे, ज्योतिषशास्त्र, पाककला आहे, मेहंदी, रांगोळी वगैरे इतर सगळी पुस्तकं.
कॅमेरामॅन विद्या काळुंके सोबत मी योगिता पालटकर, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.
औरंगाबाद शहरातील कॅनॉट प्लेस येथील रस्त्याचे गेल्या अनेक दिवसांपासून दयनीय अवस्था झाली होती. नागरिकांना येण्या जाण्यासाठी या रस्त्याचा त्रास सहन करावा लागत होता. मात्र महानगरपालिकेने या रस्त्याची दखल घेऊन रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे.
गेल्या बऱ्याच दिवसांपासून या कॅनॉटच्या रोडवरील खड्ड्यांमुळे लोक त्रस्त झालेले होते. तर या खड्ड्यांचा त्रास लोकांना खूप दिवसांपासून होत होता, परंतु हा त्रास कमी करण्यासाठी महानगरपालिकेने दखल घेतलेली आहे व या रोडचे बांध या रोडचे काम दोन तीन दिवसापासून सुरू केलेले आहे. तर यापुढे लोकांना या या खड्ड्यांचा त्रास सोसावा लागणार नाही. कॅमेरामॅन विद्या काळुंकेसोबत मी योगिता पालोदकर, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.
औरंगाबाद शहरात ऑटोरिक्षांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ऑटोरिक्षावाले कोणतीही पर्वा न करता आपली ऑटो रस्त्याच्या मधोमध उभा करतात. मात्र या ऑटोरिक्षावाल्यांचा त्रास शहरातील सर्वसामान्यांना होत आहे.
औरंगाबाद शहरातील सिडको बस स्टँड येथे ज्यावेळेस बस येते त्यावेळेस त्या गाडी टर्न करण्यासाठी जो लागणारा स्पेस असतो तो सगळं ती सगळी जागा ॲपे रिक्षावाल्यांनी घेरलेली आहे. या ठिकाणी बस टर्न करताना खूप त्रास सहन करावा लागतो ड्रायव्हरला, कारण या ठिकाणी ॲपेवाल्यांची संख्या या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि पाच मिनिटं जरी बस रोडवर थांबली तरी सुद्धा ट्रॅफिक ही मोठ्या प्रमाणात वाढते आणि याचा त्रास सामान्य जनतेला किंवा बस चालकाला सुद्धा सहन करावा लागतो.
आमची गाडी लांब असते, पुन्हा आता या बारक्या गाड्या थोडी जागा घुसली दिसली की लगेच घुसत्यात. तो एखादा कोपरा फिपरा लागला तर परत आम्हालाच हे करतात, तुम्हाला थांबता येत नव्हतं का, असं करता येत नव्हतं का. इथं ह्याच्याकडे कुणी लक्ष देत नाही. प्रशासन, पोलीसवाले, ट्रॅफिकवाले, आमचे आमचं सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट विद्या काळुंकेसह मी योगिता बालोदकर, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.